कुणाल कामरा हा एक विनोदी कलाकार आहे. कामरा जिथे बोलला तो एक वेगळा प्लॅटफॉर्म आहे, त्यात व्यंग आहे, उपरोधिक टोला आहे. त्यानं करमणूक म्हणून एक विनोद केला, त्यामुळं त्याच्या सेटची तोडफोड करण्यात आली. देशात व्यक्ती स्वातंत्र्य असल्यानं त्याच्या स्टुडिओची झालेली तोडफोड ही निषेधार्ह असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी म्हटलंय. सत्ताधारी लोक संविधान आणि लोकशाहीला मानत नाहीत. आजपर्यंत महाराष्ट्रात असं घडलं नाही. त्यांच्यासारखी भाषा निवडणुकीत अनेक नेत्यांनी आजपर्यंत वापरले. कामरा यापेक्षाही वेगळं काही बोलले नाहीत. या तोडफोडीसारख्या घटना महाराष्ट्रावर दूरगामी परिणाम करणाऱ्या आहेत, त्याचा निषेध करावा तितका कमीच असल्याचं खासदार शिंदे यांनी म्हटलंय. कुणाल कामरा यांच्या स्टुडिओवर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर खासदार शिंदे यांनी आपली भूमिका मांडली. महाराष्ट्र हे पुरोगामी आणि प्रगतिशील राज्य आहे, पण सध्या महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांच्या सहकार्यानं आणि पुरस्कृत झुंडशाही ही सुरू आहे. सेट आणि कार्यालयाची तोडफोड करणं, खून, विनयभंग आदी प्रकार सुरू आहेत. सत्ताधाऱ्यांकडे दुसरे कुठलं काम उरलं नसल्याची टीका खासदार शिंदे यांनी केली आहे. महाराष्ट्र शासन आर्थिक अडचणीत आहे, त्यामुळे कुठलीही विकास कामं होताना दिसून येत नाही. म्हणून लोकांच्या मूळ प्रश्नांवरून लक्ष वळवण्यासाठी धार्मिक ध्रुवीकरणासारखे बिनकामाचे प्रश्न उरकून काढत असल्याची टीकाही खासदार शिंदे यांनी केली आहे.